नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की pathology lab टाकण्यासाठी जे रिक्वायरमेंट आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जे सेटअप आहे ती तयारी ठेवावं लागेल. म्हणजेच सर्व साहित्य, इक्विपमेंट जे की सर्वप्रथम महत्त्वाचे जे येणार आहेत ते cell counter, centrifuge, computer, biochemistry हे बेसिक आहेत मित्रांनो. पुन्हा फर्निचर, त्याच्यामध्ये आणखी जे खुर्च्या, ते आता ते सगळं एखादं शॉप किंवा एखादं सेटअप तयार करण्यासाठी, ऑफिस तयार करण्यासाठी जे साहित्य लागणार ते तर लागणारेच आहेत. पण pathology लॅबचे विशेष इक्विपमेंट म्हणजेच हे आहेत मी जे आता सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हे सर्व सेटअप घेतल्यानंतरही काही गोष्टीची आपल्याला आवश्यकता असते, ती म्हणजेच एखादे चांगले डॉक्टर आपल्याला शोधून त्यांच्यासोबत अटॅचमेंटमध्ये आपल्याला lab करायची आहे. म्हणजेच ती lab त्यांच्या अटॅचमेंटमध्ये असेल तर काय होईल, त्यांचे जे पेशंट आहेत त्यांचे पेशंट आपल्याकडे येऊन तपासणीसाठी त्यांनी रेफरन्स आपला दिल्यानंतर आपल्याकडे येऊन ते कस्टमर आपले वाढतील. आणि त्यानुसार त्यांच्यासोबत करार करून घेऊन आपण त्यांच्यासोबत अटॅचमेंटमध्ये lab टाकायला पाहिजे. तर मित्रांनो, जर ही रिक्वायरमेंट पूर्ण झाली तर आपली लॅबची एक चांगले दिवस म्हणजे चांगली सुरुवात होईल किंवा चांगले आपले कस्टमर वाढतील. तर मित्रांनो, असे जर चांगले डॉक्टर भेटले नाही तर स्वतःला कस्टमर बनवून स्वतः त्यांचे शोधून कस्टमर त्यांचं त्यांना सर्व्हिस देणं हे थोडं अवघड होऊ शकते मित्रांनो, कारण पेशंट मिळणे जास्तीचे थोडं अवघड होऊ शकते. त्यासाठी मित्रांनो, एक डॉक्टर आपल्याला त्यांच्या अटॅचमेंटमध्ये करणं, एक डॉक्टर शोधणे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. ही एक म्हणजे इनडायरेक्ट एक आपली रिक्वायरमेंट म्हणता येईल. म्हणजे ही तयारी आपल्याला अगोदर बघूनच सर्व साहित्य किंवा जे इक्विपमेंट आणणार आहोत किंवा ऑफिस तयार करणार आहोत ते सर्व ही सर्व जोड लावूनच आपण ती करायला पाहिजे मित्रांनो. आणखी काय म्हणजे काम करण्याची एक हे पाहिजे मित्रांनो, आवड त्या क्षेत्रामध्ये की लॅबमध्ये आपल्याला जे काम करायचे आहे, जे रक्त म्हणजे जे अगोदर जे प्रॅक्टिस केलेलं आहे कोणी त्या लॅबमध्ये किंवा त्या कामाबद्दल जास्तीचे कोणाला माहिती आहे, म्हणजे त्या lab त्या क्षेत्रातील कुठलीही टेस्ट असो, कुठलीही काही अडचण असो, ते सॉल्व्ह करणारी व्यक्ती त्या लॅबसोबत पाहिजे मित्रांनो. जर एखाद्यानं स्वतः lab टाकत असेल आणि स्वतःला काम येत नसेल तर एखाद्या व्यक्तीला, दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला त्याला हायर करावं लागणार आहे. म्हणजेच त्या व्यक्तीला बोलून घेऊन त्याची सॅलरी देऊन त्याला तिथं नेमून त्याला त्या सर्व टेस्टसाठी किंवा त्या ऑफिससाठी किंवा त्या लॅबसाठी सोपून द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व तयारी असेल तरच आपण सर्व इक्विपमेंट किंवा ऑफिसची तयारी करू शकतो. जर यामध्ये हीच तयारी नसेल तर मित्रांनो, इक्विपमेंट आणून किंवा सर्व साहित्य आणून किंवा ऑफिस घेतल्यानंतर त्यांचं रेंट भरणं हे नंतर अडचणीचं ठरू शकते मित्रांनो. हा, मी असं म्हणत नाही की अडचणीचं ठरू शकते. अडचणीचं का तर ही सर्व तयारी नसल्यामुळे अडचणीचं ठरू शकते किंवा तयारी नसेल तर मग नंतर जो तयारी करण्यासाठी त्याच्यासाठी वेळ जाईल. त्यासाठी म्हणतो की मित्रांनो, आपण जेव्हा ही स्टार्टिंग करत असतो त्याच वेळेला ही आपण ठरवूनच त्यामध्ये हे केलं पाहिजे मित्रांनो, रिक्वाय इक्विपमेंट मागवलं पाहिजे, सर्व साहित्य मागवलं पाहिजे. तर ही जी आहे बेसिक मित्रांनो, थोडक्यात आपण माहिती पाहिली. त्याच्यानंतर आणखी पाहू, आणखी सर्व जे लॅबचे इक्विपमेंट आहे, तुम्हाला लॅबचे इक्विपमेंट मिळवण्यासाठी काही उशीर लागणार नाही. म्हणजेच ऑनलाईन किंवा एखाद्या कॉलवर एखाद्या सर्व्हिस प्रोड प्रोव्हायडरला आपण बोलून हे सर्व मागून घेऊ शकतो. परंतु ही जी तयारी आहे मित्रांनो, जी इनडायरेक्ट रिक्वायरमेंट आपल्याली आहे ते स्वतःला आपण तयारी अगोदर करावी लागणार आहे. जसे की डॉक्टरचे म्हणलं आणि स्वतः काम करायची इच्छाशक्ती, त्या लॅबमध्ये काम करून मी कस्टमर तयार करेन, पेशंट तयार करून त्याच्यामध्ये मी माझा व्यवसाय वाढवीन किंवा एखादा व्यक्ती हायर करून मी त्याला पेमेंट देऊन त्याला सोपवून टाकीन. ही सर्व तयारी असायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, ही थोडक्यात आपण पाहिलं की महत्त्वाचे जे रिक्वायरमेंट आहेत जे की आपल्याला तयारी करण्यासाठी ते आपण पाहिलं. आता लॅबचे रिक्वायरमेंट खूप आहेत मित्रांनो. त्यामध्ये लॅबचे रिक्वायरमेंट आहेत, पिपेट आहे, टिप्स आहेत, सर्व रिएजंट आहेत, त्यामध्ये फ्रीज आहे, इन्व्हर्टर आहे. हे सुद्धा लॅबसाठी लागणारे एक महत्त्वाचे साहित्य आहेत. परंतु मित्रांनो, मी याच्या अगोदर जे सांगितलं ते महत्त्वाचे जे लॅबचे रिलेटेड महत्त्वाचे जे लागणारे ते इक्विपमेंट सांगितलं, म्हणजे जे की टेस्टसाठी लागणारे टेस्टसाठी लागणारे ते इक्विपमेंट आहेत. तरी मित्रांनो, हे जे मी नंतरचे सांगितलेले आहेत हेही तेवढ्या जरुरीचे आहेत, ते सुद्धा आपल्याला घ्यावं लागणार आहे. पुन्हा आपले प्रिस्क्रिप्शन पॅड आहेत, लेटर पॅड बनवून घेऊन त्यावर आपल्याला साईन आणि आपल्या लॅबचं नाव ते सर्व, मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर ते सगळं द्यावं लागणार आहे. त्यानंतर आपले जे स्वतः आपण असाल तर आपण स्वतः काम केल्यानंतर आपली साईन किंवा आपला लॅब इन्चार्ज असेल तर त्याची साईन, असं अशा पद्धतीनं सर्व सेटअप आपल्याला करावं लागणार आहे. तर मित्रांनो, आपण हे सर्व फायदे आणि तोटे लक्षात घेऊनच लॅबकडे जावे. मित्रांनो, केलं तरी सर्व सोपं आहे, नाही केलं तर सर्व अवघड आहे. मित्रांनो, शेवटी मी हेच सांगू इच्छितो तुम्हाला की आपली सर्व तयारी आणि काम करण्याची आवड यामध्ये आपल्याला सक्सेस ठरवून देऊ शकते मित्रांनो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.